हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या तेवीस एप्रिलला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती. हनुमानांचा जन्म या दिवशी झाला होता आणि या दिवशी आपण भक्तीने भावाने हनुमानांचे स्मरण हे करत असतो, त्यांची पूजा करत असतो आणि त्यामुळे हनुमान हे आपल्या भक्तांचे नेहमी रक्षण करत असतात आणि म्हणूनच या दिवशी त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय आणि सेवा या केल्या जातात. पिंपळाच्या पानांचा हा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या नशिबात जे काही नाही ते सुद्धा आपल्याला प्राप्त होईल आणि त्यासोबतच फक्त चोवीस तासामध्ये आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होईल. आपल्या घरातलं दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा जो उपाय आहे तर तो आपल्याला मंगळवारच्या दिवशी संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर पहा, आता प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छाही असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत सर्वांच्या मनात काही ना काही इच्छाही असतेच. तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करत असतो. पण प्रयत्नाला यश मिळावं आणि नशिबाची साथ मिळावी आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण जर हा उपाय केला तर नक्कीच आपल्याला नशिबाची साथ सुद्धा मिळत असते आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा हे लवकरात लवकर पूर्ण होत असतात. तर बघा, भगवान हनुमान हे सर्वात लवकर प्रसन्न होणारे देवता मानले जातात. त्यांच्या उपासनेने, पूजेने आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह दोष हे सुद्धा नष्ट होत असतात आणि त्यासोबतच व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, संकट हे सुद्धा दूर होत असतात. तर पहा, तुम्हाला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती जर स्नान केलं तर अतिशय शुभ मानलं जातं आणि त्यामुळे तुम्हाला लवकर उठून स्नान हे करायचं आहे. यानंतर तुमच्या देवघरातील पूजा तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे.
आणि त्यामध्ये तुम्हाला थोडंसं चंदन टाकायचं आहे आणि या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, कच्चं दूध सुद्धा टाकायचं आहे आणि यासोबत एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल तुम्हाला घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात या दिव्यामध्ये घालायची आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही कोणतंही तेल घातलं तरीही चालेल. त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला काळी मोहरी किंवा पिवळी मोहरी टाकायची आहे आणि हा दिवा आणि हे पाणी घेऊन तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि या वृक्षाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाची अकरा पानं तोडायची आहेत. अकरा अखंड पानं तुम्हाला तोडायची आहेत. चिरलेली, फाटलेली, काळी पडलेली पानं तुम्हाला घ्यायची नाहीयेत. ही पानं तोडण्याच्या आधी तुम्हाला झाडाची माफी मागायची आहे आणि ही पानं तुम्ही का तोडत आहात हे तुम्हाला प्रार्थना करून सांगायचं आहे. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा वास या वृक्षामध्ये असतो आणि त्यामुळे या वृक्षाची या दिवशी पूजा करण्याला अनन्यसाधारण महत्व आहे. त्यामुळे तुम्हाला या वृक्षाची माफी मागायची आहे आणि अकरा पानं तुम्हाला तोडून घरी आणायची आहेत. तोडून आणल्यानंतर ही पानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि या पानांवरती तुम्हाला कुंकवाने श्रीराम असं लिहायचं आहे. या पानांची तुम्हाला एक माळ बनवायची आहे आणि ही माळ घेऊन तुम्हाला हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. हनुमानांच्या मंदिरामध्ये जाताना तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडंसं चंदन टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला मारुतीला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर ही जी माळ आहे तर ती सुद्धा तुम्हाला मारुती रायांना अर्पण करायची आहे. यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला मारुतींना आवर्जून व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तीन वेळेला हनुमान चालिसेचं पठण सुद्धा मंदिरामध्ये बसून करायचं आहे. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल, उच्चार तुमचे स्पष्ट होत नसतील तर तुम्ही श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची ही सेवा मानली जाते. त्यामुळे तीन आवर्तनं तुम्हाला या हनुमान चालिसेचे पूर्ण करायचे आहेत. असा हा एक उपाय तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा आहे. तर पिंपळ वृक्षाला जेव्हा तुम्ही जल अर्पण करायला जाणार आहात तेव्हा पिंपळ वृक्षाची पानं तोडणार आहात त्यावेळेला तुम्हाला कुंकवाने त्या पिंपळ वृक्षाचं जे पान असतं त्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा लिहून द्यायची आहे. आता इच्छा लिहिताना तुमची नोकरीबद्दलची इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दलची इच्छा असेल, कोणतीही तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती अगदी शॉर्टकटमध्ये तुम्हाला कुंकवाने त्या पानावरती लिहून घ्यायची आहे आणि हे पान तुम्हाला तोडायची गरज नाही. तर पहा, असं म्हटलं जातं की या पौर्णिमेच्या दिवशी आपण हा जर उपाय केला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना ही लक्ष्मी माता पूर्ण करत असते आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय या पौर्णिमेच्या दिवशी नक्की करू शकता. तर अशा पद्धतीने मी जे उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत तर हे उपाय तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी करायचे आहे. अतिशय प्रभावी असे हे उपाय आहेत आणि त्यासोबतच या दिवशी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे हे उपाय करण्याला अतिशय या दिवशी महत्व आहे. त्यामुळे तुम्ही हे उपाय आवर्जून या दिवशी नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी हनुमानांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.